अगदी बेसिक साहित्याचा वापर करून अगदी झटपट तयार होणारा आणि कुरकुरीत लागणारा उपवासाचा डोसा बनवणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, Priya's Kitchen Kattaमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. उपवासाचा डोसा बनवण्यासाठी आपल्याला साहित्यामध्ये पाव वाटी साबुदाणे घ्यायचे आहेत, अर्धी वाटी वरई घ्यायची आहे, याला भगरे देखील म्हणतात. एक उकळलेला इथे बटाटा घेतलेला आहे, साली आपल्याला काढून घ्यायचे आहेत. एक इंच आल्याचा तुकडा आणि तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. डोस्यासोबत खाण्यासाठी ते मस्त शेंगदाण्याची चटणी बनवणार आहोत. यासाठी अर्धी वाटी इथे मी ओला नारळाचा चव, शेंगदाणे आणि हिरवी मिरची, कोथिंबीर घेतलेली आहे. उपवासाच्या डोस्यासाठी लागणारं जे पीठ आहे त्यासाठी आपल्याला साबुदाणा आणि वरई घ्यायची आहे. साबुदाणा आणि वरई मी न धुताच घेतलेली आहे. यासाठी इथे बघा, साबुदाणे मी थोडे भाजून घेणार आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायचे आहे. पॅन हलका गरम झाला की यामध्ये आपल्याला साबुदाणे तीन ते चार मिनिटं फक्त भाजून घ्यायचे आहेत. आपण साबुदाणा न धुताच घेत आहोत, याचा जो स्टार्च आहे थोडा कमी व्हावा यासाठी इथे मी साबुदाणा हा भाजून घेत आहे. गॅसची फ्लेम अगदी मध्यम ठेवून हे साबुदाणे तीन मिनिटं फक्त भाजून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम बंद केली आहे आणि साबुदाणा एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. थोडा साबुदाणा आपल्याला हलका थंड करून घ्यायचा आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी आपण जी भगर घेतलेली आहे ती घालायची आहे. साबुदाणा थंड झाला आहे, यामध्ये साबुदाणा घातला आहे. यानंतर यामध्ये आपण जो उकळून घेतलेला बटाटा आहे त्याच्या बारीक फोडी करून घेतल्या आहेत. एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, तीन हिरव्या मिरच्या. उपवासाचा डोसा आपला इन्स्टंट डोसा आहे, शिवाय आपण यामध्ये सोडा किंवा इनोचा वापर करणार नाही. यासाठी इथे मी दोन चमचे दही घेतलेले आहे. चवीनुसार आता यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. सर्व साहित्य घेऊन झाले की यामध्ये आपल्याला पाणी घालायचे आहे आणि हे मिश्रण छान असं वाटून घ्यायचं आहे. इथे मी दीड वाटी पाणी घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यावर झाकण ठेवून आपल्याला हे मिश्रण छान वाटून घ्यायचं आहे. इथे बघा, आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. एकदा आपल्याला चमच्याच्या सहाय्याने मिश्रण चेक करून घ्यायचं आहे. इथे बघा, यामध्ये बराचसा जाडसर भाग राहिलेला आहे. पाणी न घालताच पुन्हा एकदा हे मिश्रण मी मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतलं आहे आणि ते परफेक्ट आपलं हे उपवासाच्या डोस्याचं पीठ तयार झालेलं आहे.
एकदा चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला हे पीठ रेस्ट करू द्यायचं आहे. यामध्ये आपण वरई आणि साबुदाणा घातलेला आहे. छान फुलून यावं यासाठी याला थोडंसं रेस्ट द्यायचं आहे. आपल्या उपवासाचा झटपट आणि कुरकुरीत डोशासोबत खाण्यासाठी इथे स्पेशल अशी शेंगदाण्याची चटणी बनवणार आहोत. यासाठी एक वाटी भरून कोथिंबीर घेतली आहे, अर्धी वाटी ओल्या नारळाचा चव, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, पाऊण वाटी शेंगदाणे घेतले आहेत, त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या, अर्धा टीस्पून जिरं, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, अर्धा टीस्पून इथे साखर घेतलेली आहे आणि एक चमचा भरून यामध्ये लिंबाचा रस घातला आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला पाणी न घालता छान वाटून घ्यायचं आहे. इथे आपली मस्त चटपटीत अशी ही चटणी तयार झालेली आहे. या चटणीची चव छान अशी गोड, तिखट, आंबट अशी लागते. खूप छान लागते ही चटणी या डोस्यासोबत खायला. तुम्ही एरवी देखील ही चटणी बनवून खाऊ शकता. आता यानंतर बघा आपण जे डोस्याचं पीठ रेस्ट करण्यासाठी ठेवलं होतं, इथे बघा थोडं घट्टसर आता हे पीठ झालेलं आहे. उपवासाच्या डोस्याचं हे पीठ ना अगदी पाच ते दहा मिनिटात तयार होतं, जास्त वेळ लागत नाही. आणि तुम्ही बघितलंच असेल यामध्ये आपण वापरलेले जे साहित्य आहे तेही बेसिक साहित्य आहे. रेस्ट केल्यानंतर हे पीठ थोडं दाटसर झालेलं आहे, पीठ छान फुलून आले आहे. यामध्ये आता आपल्याला गरजेनुसार पाणी घालायचं आहे आणि हे पिठाची जी कन्सिस्टन्सी आहे ना ती आपल्याला थोडी सैलसर ठेवायची आहे. इथे मी पाव वाटी पाणी घेतलेलं आहे, पण सगळे पाणी एकत्र न घालता थोडे थोडे करून आपल्याला पाणी घालायचं आहे. पीठ तव्यावर घातल्यानंतर ते अगदी आरामात सगळीकडे पसरलं जाईल अशा पद्धतीने आपल्याला या पिठाची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. इथे मी संपूर्ण पाववाटी पाणी घातलेलं आहे. आता आपल्या या डोस्याची जी टेस्ट आहे आणखी वाढवण्यासाठी यामध्ये इथे मी अगदी पाव टीस्पून यामध्ये जिरं घातलेलं आहे, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे आणि सात आठ काळी मिरीचे दाणे मी ठेचून घेतले होते आणि त्याचा क्रश यामध्ये घालत आहे. तुम्हाला या मिश्रणामध्ये हे सर्व जिन्नस घालायचे नसेल तर नाही घातले तरीही चालेल, पण यामुळे आपल्या या डोस्याची टेस्ट आणखी छान लागते. पीठ व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर इथे आधीच बघा बिडाचा हा जो तवा आहे तो मी गॅसवर छान गरम करून घेतला आहे. तवा गरम झालेला आहे, यावर थोडा आपल्याला पाण्याचा शिडकावा करायचा आहे आणि टिश्यू पेपर किंवा कपड्याच्या साहाय्याने आपल्याला हा तवा पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर या तव्यावर एक दोन थेंब तेलाचे घालून तेल छान टिश्यू पेपर किंवा ब्रशने व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला यावर पीठ सोडायचं आहे. आपण जसं घावण्यासाठी पीठ सोडतो त्याचप्रमाणे आपल्याला हे पीठ बघा सोडायचं आहे. सुरुवातीला तव्याची जी बाहेरची बाजू आहे त्या बाजूने आपल्याला पीठ सोडायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला आतली बाजू भरून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला आता कमी करायची आहे.
या डोस्यावर आपल्याला थोडं तेल सोडून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याला बटर देखील लावू शकता. आणि जोपर्यंत हा डोसा छान क्रिस्पी होत नाही, वरून बघा याला छान असा ब्राऊन रंग आलेला आहे, तोपर्यंत आपल्याला हा डोसा छान असा शेकून घ्यायचा आहे. या डोसाचा जो टेक्स्चर आहे ना, अगदी रवा डोसा आपण बनवतो त्याच्याचप्रमाणे हा डोसा देखील तयार होतो. तुम्ही बघू शकता मस्त असा रंग आलेला आहे आणि छान क्रिस्पी देखील झालेला आहे. आता हा डोसा आपल्याला काढून घ्यायचा आहे. डोसा किंवा घावणे काढताना डायरेक्ट आपल्याला एखाद्या प्लेटवर न ठेवता एखाद्या जाळीवर ठेवायचं आहे. इथे मी केळीचं पान घेतलेलं आहे. डोसा तुम्ही जवळून बघू शकता, अगदी रवा डोसा असतो तसाच हा डोसा दिसत आहे आणि अगदी पाच मिनिटात आपला हा डोसा तयार होतो. दुसरा डोसा देखील मी पॅनवर घालून घेतलेला आहे. तुम्ही याची जाळी बघू शकता, खूप मस्त अशी याला जाळी सुटलेली आहे आणि हलका असा वरून रंग बदलला की नंतरच आपल्याला डोसा काढून घ्यायचा आहे. अगदी पाच मिनिटात तयार होणारे आपले हे उपवासाचे डोसे इथे तयार झालेले आहेत. छान कुरकुरीत आणि झटपट तयार होणारे हे उपवासाचे डोसे आहेत आणि सोबतच आपण स्पेशल अशी शेंगदाण्याची चटणी बनवलेली आहे. ही चटणी या डोस्यासोबत खूप छान लागते. तुम्ही डोसे बघू शकता, अजिबात वाटत नाही की हे फराळी डोसे आहेत. अगदी रव्या डोस्याप्रमाणेच हे डोसे दिसत आहेत. हे डोसे आहे ना फक्त उपवासासाठीच नाही तर इतर वेळा देखील हे डोसे तुम्ही बनवून खाऊ शकता. या डोस्यासोबत उपवासाची बटाट्याची भाजी देखील खूप छान लागते. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी नक्की आवडली असेल अशी आशा बाळगते. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी प्रियाज किचन कट्टाला सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक देखील करा. म्हणजे ज्या वेळेला मी नवीन रेसिपी अपलोड करते तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील आणि तुम्हाला माझ्या नवीन रेसिपी देखील बघता येतील. आणि अशाच नवीन नवीन रेसिपीचा आस्वाद घेण्यासाठी बघत राहा Priya's Kitchen Katta. नमस्कार.